श्री सिद्धिविनायक मंदिर अंबोडे, वनदेव गणपती मंदिर. या ठिकाणी सिद्धिविनायकाचा मी मंदिराचे पुजारी. या ठिकाणी जे साईडला ओट्या बांधलेल्या आहे, ज्या मुला मुलींचं लग्न होत नाही त्याच्यासाठी ओटी बांधल्या जाते. ज्या भाविकांच्या मुलांचं लग्न होत नसेल त्यांनी गणपती मंदिराला येऊन भेट द्यायची, त्यानंतर ही ओटी घेऊन इथं बांधून द्यायची. सगळ्यांची मनोकामना पूर्ण होते व ज्या मुला मुलींचं लग्न जमत नाही त्याच्यासाठी सुद्धा चालतं. जास्तीत जास्त 4 महिन्याच्या आत या ओटीचा रिझल्ट येतो किंवा लग्न जमतं. ज्यांना संतती नसेल त्यांना संतती होते. गणपती बाप्पा नवसाला पावतात. भाविकांना इथं काही कार्यक्रम करायचा असेल त्यांनी पहिले 2-3 दिवस पहिले इथं संपर्क करावा, ही माझी विनंती. कारण का लाईट, पाणी, वीज याच्यासाठी तुमची गैरसोय होऊ नये म्हणून. श्री सिद्धिविनायक मंदिर अंबोडे सेवाभावी ट्रस्ट. या ठिकाणी विहिरीचं असं आहे की माझे आजोबांनी विहीर खणताना ही मूर्ती स्वयं विषय असा आहे की विहिरीतला गणपती का की जमिनीपासून 15 फूट ही विहीर खोल असल्यामुळं ही मूर्ती स्थापना विहिरीतच आहे. अजून स्वयं प्रगट झालेली मूर्ती वडिलोपार्जित येते.
त्या टायमाला इथं कोण राहत नव्हतं.
ज्या वेळेस कोणी निर्मनुष्य इथं कोणी राहत नव्हतं त्यावेळेस या जलपऱ्या गणपतीला स्नान करायच्या, अशी तिथं आख्यायिका लिहिलेली. ब्रह्ममुहूर्त. मूर्ती इथून स्वयं प्रगट झालेली मूर्ती, विहिरीतून स्वयं प्रगट झालेली मूर्ती. माझे जे आजोबा होते त्यांचं नाव नवल पद्मसा जैन. त्यांना ही मूर्ती सापडली. का सापडली की त्यांच्या स्वप्नात साक्षात्कार झाला. ते गणेश भक्त असून त्यांच्या खाजगी शेतात ही विहीर खणताना त्यांना सापडली. ही मूर्ती उजव्या सोंडीची नवसाला पावणारी, तसेच जमिनीपासून 10 ते 15 फूट अंतरावर ही आहे. उजव्या सोंडीची मूर्ती असून येणाऱ्या भाविकांना दर संकष्टी चतुर्थी, मंगळवार, ज्या मुला मुलींचं लग्न होत नाही किंवा ज्यांना संततीने जे काही कोणाची इच्छा असेल, मानता असेल, त्यांनी कृपया आवर्जून या मंदिराला भेट द्यावा किंवा संकल्प करा एकदा. येणाऱ्या भाविकांचं 100% इथं काम होतं म्हणजे होतं. ज्या भाविकांना येताना इथून 2 रस्ते, एक अजम, एक नवलनगर, धुळ्याहून येताना 15 किलोमीटर अंतरावर, मुक्तीपासून येणाऱ्या 9 किलोमीटर अंतरावर हे मंदिर सिद्धिविनायकाचं मंदिर आहे. तसेच या मंदिराला लगत 2 हायवे आहेत. एक अमळनेर नॅशनल हायवे म्हणजेच मेन सेंटर चौक नवनगर, तसेच दुसरी म्हटलं की जळगाव नॅशनल हायवे धुळे अजम या याच्यातून 3 किलोमीटर अंतरावर अंबोडे गाव वसलेले आहे. तरी ज्या भाविकांना यायचं असलं तर यायला 2 मार्ग आहेत.
या ठिकाणी या परींचं असं आहे सर की ज्या जलपऱ्या प्राचीन काळी गणपती स्नान करायला यायचे त्यावेळेस निर्मनुष्य इथं कोणी राहत नव्हतं, त्यावेळेस हे गणपती बाप्पा इथं गणपतीला स्नान करायचे. जलपर्या म्हणजे आपण अहिराणी किंवा मराठीत शुद्ध याच्यात आसराया म्हणतात, तसं या आसरायांच्या मूर्त्या आहेत. तर या ठिकाणी स्वयं प्रगट होऊन इथं स्नान करायचे. अशी या मंदिराची आख्यायिका आहे. मी मंदिराचा सेवेकरी योगेश जैन पुजारी अंबोड.
मूर्ती जागेवरच आहे, मूर्तीला काहीच हे केलं नाहीये.
फक्त नंतर प्रसिद्ध.
नंतर फक्त बाहेरचं मंदिराचं काम वगैरे.